नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडीतील बालकांच्या खाऊचाही काळाबाजार, ऑपेरेशन फ्लश आऊट अंतर्गत पोलिसांनी मारला छापा. ऑपेरेशन फ्लॅश आउट अंतर्गत आज दिनांक 31/8/2024 रोजी पोलीस स्टेशन कुंटूर हद्दीत कुंटूर फाटा येथील गोडाऊनमध्ये अत्यावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत येणाऱ्या मालाची साठवणूक करून ठेवल्याची माहिती अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाल्याने पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने पथकातील पोलीस अधिकारी, अंमलदार व कुंटूर पोलीस सोबत बाल प्रकल्प अधिकारी कार्यालय नायगाव व गट शिक्षण अधिकारी कार्यालय नायगाव व पुरवठा अधिकारी तहसील कार्यालय नायगाव असे मिळून कुंटूर फाटा येथे जाऊन पाहणी केली असता अवैधरित्या अत्यावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत येणाऱ्या मालाची साठवणूक केली असल्याचे दिसून आले. सदर ठिकाणी हजर असलेले रजवी नवाज हुसेन अब्दुल बारी राहणार नायगाव यांच्या ताज ट्रेडर्स गोडाऊनमध्ये महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास सेवा योजना मार्फत अंगणवाडी केंद्रावर गरोदर माता व लहान मुलांना वाटप करण्यात येणाऱ्या घरपोच आहाराच्या एनर्जी डेन्स तूर डाळ खिचडी प्रीमिक्सचे 25 पॅकेट, एनर्जी डेन्स मूग डाळ खिचडी प्रीमिक्सचे 20 packet, multimix cereals and proteins प्रीमिक्सचे 100 packet असा एकूण 145 पॅकेट, प्रत्येक पॅकेटचा अंदाजी किंमत 40 रुपये प्रमाणे असा एकूण 5800 रुपयांचा माल बाळगलेला मिळून आला. तसेच त्यांच्या गोडाऊनमध्ये पाहणी केली असता 1000 बॅग तूर, 500 बॅग चणा, 800 बॅग अर्कळ, 500 बॅग सोयाबीन असे एकूण 2800 बॅग वेगवेगळ्या मिळून आल्या. त्यापैकी एकात्मिक बाल विकास अंतर्गत अंगणवाडीचा खाऊ 145 पॅकेट, तांदूळ 20 बॅग, गहू 15 बॅग, एका आयचार वाहनमध्ये 120 पोते तांदूळ, गहू, चणा, सोयाबीन, 2 आयशार मध्ये 600 पोते चणा व इतर धान्य, एका ऑटोमध्ये 4 पोते तांदूळ असे धान्य असलेले 4 मोठे हॉल व त्यामध्ये धान्याचे पोते बॅग भरलेले जप्त करून सील करण्यात आले असून संबंधित विभागाचे अधिकारी मार्फत आणि त्यांच्या रिपोर्टप्रमाणे पुढील कार्यवाही करण्याची तजवीज ठेवली आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.